Awaaz India news channel, शोध सत्याचा.
नाही कुणाच्या बापाचं.
खालापूर तालुका आणि खोपोली शहराच्या ओबीसी समाजाच्या वतीने खालापूर तहसील कार्यालयावर मोर्चा. खालापूर तालुका आणि खोपोली शहराच्या ओबीसी समाजाच्या वतीने खालापूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. राज्य सरकारने मराठा समाजावर हैदराबाद राजपत्रातील निकाल लागू केल्यानंतर खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाने खालापूर तहसील कार्यालयात निदर्शनं केली आणि खालापूर तहसीलदारांना निवेदन सादर केलं. खालापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आणि ओबीसी हक्कांच्या संरक्षणासाठी आणि आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी घोषणा देखील देण्यात आल्या. ओबीसी प्रवर्गात आधीच 350हून अधिक जाती आहेत आणि त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करणं हा मूळ ओबीसी समुदायावर अन्याय होईल. सगळे सोयरे हा आरक्षणाचा निकष नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणा हा निकष आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र नाही. सरकारने जारी केलेला GR तात्काळ रद्द करावा. यावेळी ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याची जोरदार मागणीही करण्यात आली आहे. यावेळी खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, आज आम्ही सकाळी 11 वाजता जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत, या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत, ते चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की 1967 सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून, ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची, ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीची पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काही अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून, पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलंय. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे.
आता जो GR निघालेला आहे, त्या GR मध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या कुठेही मागासलेला नाहीये आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाहीये की जो समाज सामाजिक दृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या ओबीसी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा, यासाठी हा इतर ओबीसी मागासवर्ग या ओबीसी मध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल, एखादं तेली असेल, नावी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, जो अनेक वर्ष राजकारणापासून, लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार करण्यापासून वंचित होता, त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा.